नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
खापा पोलिसांनी पुराव्याशिवाय बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांवर कारवाई केल्याचा आरोप. खापा पोलीस स्टेशन येथे एसडीपीओ अनिल मस्के यांना निवेदन. गोतस्करीत वापरण्यात येणारी टवेरा गाडी जाळल्याच्या आरोपावरून खापा पोलिसांनी विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांना कोणताही विनाठोस पुराव्याच्या आधारावर अटक करून आपले अपयश लपवल्याचा आरोप विश्व हिंदू परिषद शाखा खमटेक जिल्ह्याने केला आहे. या संदर्भात शुक्रवारी उपविभागीय पोलीस अधिकारी सावनेर अनिल मस्के व खापा पोलीस स्टेशनचे ठाणेदार सुनील दहिभाते यांना शिष्टमंडळाकडून खापा पोलीस स्टेशन येथे निवेदन देण्यात आले. खापा पोलिसांनी कोणत्याही पुराव्याशिवाय परिषदेच्या कार्यकर्त्यांवर कारवाई करून त्यांना ताब्यात घेतले. एवढेच नाही तर चौकशीच्या नावाखाली त्याचा शारीरिक छळ केला, कुटुंबियांना भेटू दिले नाही. चौकशीच्या नावाखाली पोलीस इतर लोकांना तासन तास बसवून त्रास देत आहेत. खापा पोलीस स्टेशन हद्दीतून खुलेआम सुरू असलेला गोवंश वाहतूक होत असून यातून पोलिसांची निष्क्रियता समोर येत आहे, असे या निवेदनात म्हटले आहे. खमटेक, मौदा, पारशिवनी, कन्हान, खापरखेडा, खापा परिसरातील विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलाच्या कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी खमटेक जिल्हा विश्व हिंदू परिषद अध्यक्ष राजू कांबे, उद्धव चौधरी, मंगलप्रसाद घुगे, योगेश जालंधर, अजय साठवणे, महेश पटले, विनोद कोपकर, सतीश उर्फ बंडू सुरकार, अनिकेत ढोके, सुब्बारावजी चित्ताबतीना, मनीष सोनवणे, सिंगोले, अनिकेत ढोक, राजू धुतकर आदींचा समावेश होता. पुरुषोत्तम नागपूरकर, सावनेर तालुका प्रतिनिधीची रिपोर्ट.